भुसावळातील रेल्वे स्टेशन परिसरात प्रतिकूल परिस्थितीत मिळेल ते मागून उदरनिर्वाह करणाऱ्या आईसोबत राहणाऱ्या 5 वर्षीय बालिकेचे अज्ञातानं अपहरण केल्याची घटना 22 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान बस स्थानकाजवळ घडली होती. भुसावळ बाजारपेठ पोलिसात या प्रकरणी अपहरणाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तांत्रिक कौशल्य व गोपनीय माहितीच्या आधारे गोरेलाल भगवान सिंग कछवे उर्फ भिलाला अजदरा या आरोपीला बेड्या ठोकत बालिकेची सुटका केली आहे. काजल मुन्ना ठाकूर, वयवर्षे 29, राहणार भाका अमरपूर, जिल्हा दिंडोरी, मध्य प्रदेश या 5 वर्षीय मुलीसह भुसावळातील बस स्थानक भागात वास्तव्यास आहे. दिवसभर भीक मागून ते गुजराण करतात. ठाकूर यांच्या 5 वर्षीय मुलीला बस स्थानकाजवळून 22 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास अज्ञातानं पळवून नेले. शोध घेऊन ही बालिका न आढळल्यानं 23 रोजी अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी विविध भागातील सीसीटीव्ही फुटेजसह तांत्रिक विश्लेषण करत आरोपीला उजनी देवस्थान, तालुका बोदवड येथून अटक केली असल्याची माहिती जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांना मिळाली होती. भीक मागण्यासाठी 5 वर्षीय बालिकेचे अपहरण आरोपीनं केल्याची व पीडितेला भीक मागण्याच्या उद्देशानं अपहरण केल्याची कबुली दिली असून आरोपीच्या ताब्यातून पीडितेला ताब्यात घेत आईच्या ताब्यात सुखरूप देण्यात आला आहे. आरोपी विरोधात मध्य प्रदेशातील चैनपूर, जिल्हा खरगोन इथं भारतीय दंडविधान 363 अन्वये गुन्हा दाखल असल्याची माहिती समोर आली आहे.
मैं बोला कि मांडे और फिर मटन बट रहा है, चल बेटा लेके आएंगे, तेरी मम्मी भी खा लेगी कह के उसको लेके गया तो दोबारा नहीं आया। और जो आदमी मेरे साथ में सहारा दिया उसने आया तो उसको मैंने जल्दी बताई कि वो बच्ची लेके गया जिससे तुमने बात कर रहे थे। तो इसने पूरा रेलवे स्टेशन से और इधर उधर बोले कहीं ना मांडा बट रहा है ना कहीं कुछ बट रहा है। उसके बाद में मैंने थाना भेजी, थाना में रिपोर्ट लिखाया। उसके बाद में आने की साहब ने आने की वो करा। फिर दूसरा दिन बड़े साहब आया तो अच्छे से हुआ। इतना मालूम।
दिनांक 22 ऑक्टोबर रोजी अंदाजे दुपारी 2 वाजता एक महिला आहे मुन्ना ठाकूर. ही महिला राहणाऱ्या इटारसी मध्य प्रदेशची आहे. ही नेमक्या ट्रेनमध्ये भीक मागायचं काम करत आहे आणि ती इथं भुसावलमध्ये मागील 5 दिवसापासून रोड साईडला राहायला सुरू केलं होतं. ते एक माणसासोबत तोंड ओळख झालं होतं. त्या माणसाने हिचं 5 वर्षा मुलीला काहीतरी खाऊ घालण्याचं बहाणा सांगून त्या मुलीनं घेऊन गेलं आणि परत काही वेळेला त्यांनी वाट पाहिलं आणि आजूबाजूचं शोधल्यानंतर ते सापडलेलं नाही म्हणून पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिलं. मग तक्रारावरती बाजारपूर पोलीस स्टेशनमध्ये FIR, किडनॅपिंगचे FIR दाखल झालं. दाखल झाल्याबरोबर LCBचा आणि बाजारपेठच्या दोन्ही स्टाफनी मुलींच्या शोध मोहीम सुरू केल्या होत्या.
2 दिवसात शोध नंतर आज बोदवड तालुक्यामध्ये उजनी देवस्थानजवळ ह्या आरोपी आणि आरोपींसोबत मुली देखील सापडलेल्या आहे. मग आरोपींना ताब्यात घेतला आणि मुलींना देखील आम्ही ताब्यात घेतला, आईला त्यांच्या आई वडिलांकडे देण्यात आलेलं आहे. आणि विचारपूसमध्ये ही निष्पन्न झालं की ह्या मुलींना त्यांनी भीक मागण्याचं वापरण्यासाठी त्यांनी किडनॅपिंग केलेलं आहे असं निष्पन्न झालेलं आहे. आणि ह्याच्या पूर्वी देखील चैनपूर पोलीस स्टेशन खरगोन जिल्ह्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये अशाच एक 6 वर्ष मुलींना किडनॅपिंग केलं होते आणि 2022चा घटना आहे. आणि त्या गुन्ह्यामध्ये त्यांनी 1.5-2 वर्ष जेलमध्ये होता. आता रिसेंटली 2-3 महिन्यापूर्वी जेलच्या बाहेर पडलेला आहे आरोपी. आरोपींचं नाव आहे गोरेलाल भगवान सिंग कछवे उर्फ बिलालाल, हा राहणार आहे अजदारा मध्य प्रदेशचा आहे.